या ठिकाणी आपण म्हणतो की साष्टांग दंडवत वगैरे जे काय असं म्हणतात, तर हे जुनी लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कशा पद्धतीने जे काय नवस असतात किंवा जे म्हणतात किंवा मी असं. नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो या पालीला आणि पालीला चालल्यानंतर काय आणि गाडी अशी झालाय का नाही खतरनाक. आतापर्यंत जवळजवळ दीडशे ते सव्वाशे गाड्या ओलांडल्या. काढतोय ना एकच तिला आणि
देवच बनवतो सात जन्माच्या गाठी, देवच बनवतो सात जन्माच्या गाठी. दीपकरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
आणि ऊन तर असलं लागतंय का नाही जबरदस्त. जास्त उन्हात फिरायचं नाही म्हणून आपलं जवळजवळ दहा एक्केचाळीस ला हल्लो होतं घरनं. आणि आत्ता नाही म्हणलं तर किती वाजले ते दहा पंचावन्न. इथं मीटर मध्ये दिसतंय. हा कुठली गाडी ही?
सुझुकी.
हा सुझुकी.
सुझुकी.
पण सुझुकीची कुठली? हा ऍक्सिस आहे मित्रांनो. काय खतरनाक गाडी पळती हा, पंच्याऐंशी. जी गाडी आम्हाला ओव्हरटेक केली ना तो ही गाडी आहे. तिला नंबर प्लेट नाही काय नाही, पण आली जवळ आता. आणि एवढ्या उन्हाच्या राखामध्ये ट्रॅफिक जाम झालंय पूर्ण पूर्ण ट्रॅफिक जाम झालंय. बघा ही गाडी होती, ट्रॅफिक आहे बघा खतरनाक लागलंय, खतरनाक ट्रॅफिक लागलंय. सावकाश जाऊ दे, काय विषय नाही आपल्याला.
तर मित्रांनो, आज या अमावस्या आणि या अमावस्यानिमित्त या ठिकाणी आपण दर्शन घ्यायला आलो या पालीला. तर मित्रांनो, या ठिकाणी असं वैशिष्ट्य आहे की पाय भाजत नाही. इथं ही दगडी असं फरशी आहे, तर प्रत्येक ठिकाणी तर इथं जेवढा खाली भांडरा आहे का नाही, म्हणजे पिवळं सगळं लेणं भांडरा म्हणतो आपण त्याला, तर त्याच्यावर असं पाऊल ठेवलं ना अजिबात असं सगळीकडंच हे असं पिवळं झालंय, बघू शकता तुम्ही. अजिबात इथं गरम लागत नाही आणि काय नाही, पाय भाजत नाही तर. आणि इथं अशा प्रकारे चालले जेवण, प्रसाद आहे प्रसाद, नक्कीच तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रसादाचं आयोजन नियोजन झालेलं आहे. सर्व येणाऱ्या भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. पाहू शकता काय काय ह्याच्यामध्ये महिला असतील, मुलं असतील, मुले असतील, जेंट्स असतील, वयोवृद्ध असतील, सर्वच भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी झालेले केलेले. आणि हे सगळं आहे ते पाली या मंदिराच्या आवारामध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो, सांगण्याचे अतिशय सुंदर गोष्ट आहे, दर्शनाला नवरा नवरी आलेत, पाहू शकताय. मला वाटतं विचारूया का त्यांचं गाव कुठलं या.
तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय नक्कीच सांगा. ते आज मंदिरात आल्यावर
शांत आणि विशेष म्हणजे पाय भाजत नाहीत एवढे ऊन आहे.
हा
गरम वगैरे काहीच होत नाही. मंदिराच्या आवारामध्ये आपण पाहू शकता सगळे जनसमुदाय कसे भाविक भक्त आपल्या इकडे आलेले आहेत व दर्शन करत आहेत.
हा हा कशामुळं पाय भाजत नसतील? तर कशामुळं पाय भाजत नाहीत काय सांगा ना?
भंडाऱ्यामुळे पाय भाजत नाही तिथं भाविक भक्तांचे.
हम्म म्हणजे एवढा पांढरा या ठिकाणी लोकांनी उधळण केली भंडाऱ्याची, बरोबर आहे?
आहे. बरोबर आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो नवरा नवरी आले, जाणून घेऊया थोडक्यात कुठून आलेत, काय कुठलं गाव आहे त्यांचं. चला तर मग पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. तर आज पालीच्या या देवदर्शनाला नवरा नवरी आलेत, कुठून आले जाणून घेऊया. गाव कुठलं?
काहेर.
आहेर.
काहेर काहेर.
काहीर.
हां, पाटण तालुका.
कुठं आलं? पाटण तालुका. कधी झाले लग्न?
वीस तारखेला.
वीस तारखेला. तर आज दर्शनाला आला, काय सांगाल?
काय सांगू नाही.
आ नाव सांगा की.
दीपक शिंदे.
दीपक शिंदे.
हां.
त्यांचं
काजल शिंदे.
एखादा उकाण्यात नाव घेताय का?
मला नाही.
घ्या की यार, लग्न झालं या.
नाही जमत.
हा ती घेतात का? नाव घ्या की त्यांचं.
घ्या की आता.
मला नाही रे.
घ्या एकदा. हा,
देवच बनवतो सात जन्माच्या गाठी, देवच बनवतो सात जन्माच्या गाठी. दीपकरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
धन्यवाद मित्रांनो. या ह्या ठिकाणी आपला त्यांना मान ठेवला आणि नाव घेतलं उकाण्यामध्ये, त्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद करतो. आणि याच ठिकाणी पुढील व्हिडिओला आपण चालूया. चला तर मग कुठून आला आपण?
आम्ही आलोय कर्जतवरून.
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 इथे इथे इथे.
कसं वाटतं या ठिकाणी आता आल्यानंतर न?
आम्हाला खूप आनंद होतोय. आमच्या सहकुटुंब आम्ही पहिल्यांदाच आम्ही इथे आलेलो आहोत देवभेटीचा कार्यक्रम करण्यासाठी.
हा, एवढं ऊन लागते या, भरपूर ऊन या पण.
नाही नाही, हे काहीच ऊन नाही. आमच्या कर्जतपेक्षा तरी खूप कमी ऊन आहे.
हा, तर नाही म्हणलं तर आता या साताऱ्यात एक चाळीस टेम्परेचर दाखवते या. आ तिकडे किती टेम्परेचर असते?
आमच्या इकडे जास्त आहे, बेचाळीस पंचेचाळीसला पण कधी कधी टच होतं, पण ते त्या मानाने इकडचं ऊन आम्हाला एवढं काय बाधत नाही आहे.
हा, काहीच नाही म्हणायचं. तुमचं नाव सांगा.
आमचं नाव ऋषिकेश विलास डेरवणकर.
हा, दर आमोशाला येता का?
नाही ना, आम्ही पहिल्यांदा आलो आहे, पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदाच आलाय. किती जण आलाय?
आम्ही कुटुंबच आलो आहे, जवळजवळ पंधरा वीस जण आहेत.
पंधरा ते वीस जण, म्हणजे टोटल फॅमिली पण आहे. ओके, धन्यवाद. तुमचं हातामध्ये काय आहे?
हे आमचे देव आहेत, देव आहेत, कुलदैवत आहे आमचे सगळे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, एकदा दाखवा.
या ठिकाणी पाहू शकता माळ या आपले देवाची घंटा आहे, घाट म्हणतो आपण त्याला. या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया या ठिकाणी घरातील दैवत आहे, म्हणजे सर्व काही. एकदा जय घोष होऊन द्या. येळकोट येळकोट, जय मल्हार.
धन्यवाद.
धन्यवाद. Vikas Nale YouTube channel, Vikas Nale.
Vikas Nale.
Okay, धन्यवाद. ओके. या ठिकाणी आपण म्हणतो की साष्टांग दंडवत वगैरे जे काय असं म्हणतात, तर हे जुनी लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कशा पद्धतीने जे काय नवस असतात किंवा जे म्हणतात किंवा मी असं एक नवस केलेला असतो की असं दंडवत घेईल किंवा हे त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते दंडवत घेताना. तर या ठिकाणी आता आणखीन पाहायला आहे बरं का. चला भेटल्यात, बघूया काय म्हणतात. काय सांगाल आपण आता पालीला आला या?
हा, पालीला आलोय, खंडोबाला आलोय दर्शनासाठी, कुलदैवत आहे आमचं.
हा हा कुलदैवत या.
हा.
किती दिवसापासून येता?
काय आता मी तर पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा?
हा.
बर.
हा, तर पुन हे आजोबा आहे.
कोण कोण आले सोबत?
सगळे नातेवाईक आलेत, खंडोबाला आलो, दैवत आमचं हेच आहे.
म्हणजे नातवाला घेऊन आलाय तुम्ही?
हा, नातोला. हा बादशाह आहे माझा.
भाचा या.
मंडळीला.
तर आता ऊन ऊन आहे, खूप ऊन आहे, भरपूर ऊन आहे.
हा
तर या उन्हाच्या रकात आलाय, काय सांगाल?
हा, उन्हाच्या रकामध्ये आलो होतो आम्ही दुपारी आणि.
हा.